नवी मुंबईतील नेरूळ भागात राहणाऱ्या एका सेवानिवृत्त अधिकारी आणि त्याच्या पत्नीला खोटे भासवून तब्बल 32 लाखांचा चुना लावल्याची तक्रार सायबर सेल नवी मुंबई पोलिसांना प्राप्त झाली आहे. आरोपी भामट्यांनी या 82 वर्षीय सेवानिवृत्त अधिकारी आणि त्याच्या पत्नीला फोन करून आम्ही BSNL मधून बोलत असून आपल्या आधार कार्डचे चुकीचे वापर झाले असून तुमचे दोघांचे पुलवामा आणि इतर देशद्रोही कृत्यात हात असल्याचं दिसून येत असून आपल्यावर गुन्हा दाखल झाला आहे, त्यामुळे आपली चौकशी केली जाईल. या चौकशीला सामोरे जाताना आपल्याला रिझर्व्ह बँकेत काही पैसे डिपॉझिट करावे लागतील, जे तुमची चौकशी संपली की परत मिळतील, असे सांगून 4 वेळेत एकूण 32 लाख रुपये त्यांच्याकडून उकळले गेलेत. दोन्ही पती पत्नी घाबरल्याने त्यांनी सायबर सेल पोलिसांना याचा घटनाक्रम सांगितला असून पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास सुरू आहे. आरोपी अजूनही फरार असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत.
शनिवारी नेरूळमध्ये राहणारे एक 82 वर्षाचे गृहस्थ आमच्याकडे आले. ते सेवानिवृत्त आहेत आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की साधारणतः 6 ते 7 दिवसापासून त्यांना काही अनोळखी व्यक्तींच्याकडून कॉल आले. मग ते नॉर्मल कॉल्स होते आणि काही व्हॉट्सअप चॅटिंग पण होते त्याच्यामध्ये. आणि त्या पुढच्या व्यक्तींनी त्यांना असं भासवलं की BSNL कंप्लेंटच्या डिपार्टमेंटमधून ते बोलत आहेत आणि त्यांच्या आधार कार्डचा काहीतरी मिसयूज होत आहे आणि त्या आधार कार्डचा वापर करून की त्यांचासुद्धा त्याच्यामध्ये सहभाग असल्याचं त्यांनी सांगितलं. आणि साधारणतः पुलवामा अटॅक, देशद्रोह, नार्कोटिक्सच्या काही केसेस ह्याच्यामध्ये या गृहस्थाचा सहभाग आहे आणि त्याच्याविषयी त्यांच्याविरुद्ध कंप्लेंट दाखल करण्यात आलेली आहे आणि त्यांचं व्हेरिफिकेशन सुरू असल्याचं त्यांनी त्यांना सांगितलं. त्यानंतर पुढची स्टेप त्यांना सांगितलं की तुमचं व्हेरिफिकेशन सुरू आहे, त्यासाठी तुम्हाला रिझर्व्ह बँकेमध्ये काही पैसे ठेवावे लागतील आणि रिझर्व्ह बँकेकडून त्यानंतर नार्कोटिक्स डिपार्टमेंटकडून सुद्धा तुमची चौकशी होणार आहे आणि चौकशी झाल्यानंतर तुमच्याकडून जे पैसे घेतले जाणार आहेत ते तुम्हाला परत मिळणार आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांच्या मिसेसचा सुद्धा सहभाग आहे असं त्यांना भासवलं. त्यामुळे ते प्रचंड घाबरले आणि त्यांनी साधारणतः 4 टप्प्यामध्ये 32 लाख रुपये ते जे फ्रॉडस्टर होते की त्यांच्या सांगण्यावरून 4 वेगवेगळ्या बँक अकाउंटला ऑनलाईन ट्रान्सफर केले. मग अशा पद्धतीनं साधारण त्यांची 32 लाख रुपये फसवणूक झाली आणि यानंतर सुद्धा त्यांना आणखीन पैसे मागण्यात आले. त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे आणि मग ते लगेच त्यांच्या नातेवाईकांना घेऊन ते आमच्या पोलीस स्टेशनला आणले. त्यांच्याकडे प्राथमिक चौकशी केल्यानंतर आम्ही तात्काळ CR number 65 IT act, फोर्जरीची कलमं, चिटिंगची कलमे लावून आम्ही दाखल केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बरेचसे बँक अकाउंट आम्ही फ्रीज केलेले आहेत आणि टेक्निकल तपासावरून आम्ही लवकरच त्यातील आरोपींचा शोध घेत आहोत.
तर हा फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर नवी मुंबई गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन कदम यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय.
नवी मुंबईतील नागरिकांना माझं असं आव्हान आहे की तुम्हाला कोणत्याही अनोळखी व्यक्तीकडून व्हॉट्सअप कॉल आला, नॉर्मल कॉल आले किंवा टेलिग्रामच्या माध्यमातून व्हिडिओ कॉल किंवा मग व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल आले तर त्या अनोळखी विस्मावरती विश्वास ठेवू नका. त्यांनी सांगितल्या पद्धतीनं कुठल्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू नका. त्यांनी पैशाची मागणी केल्यास ते वेगवेगळ्या स्कीम सांगतील किंवा कोणत्या तरी लालूच दाखवतील, लवकर तुमचा पैसा कसा वाढेल याच्याविषयी काही स्कीम सांगतील किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारची भीती घालतील, पोलीस असल्याचं भासवतील किंवा पोलिसांचे खोटे I card सुद्धा तयार करून तुम्हाला भासवतील किंवा काही राजकीय नेत्यांना अटक केलेलं आहे, तुम्हालाही अटक करण्यात आलं आहे अशी भीती दाखवेल. अशा कोणत्याही प्रकारच्या भीतीला किंवा आमिषाला बळी पडू नये आणि कुठल्या प्रकारची आपली माहिती सांगू नये, कुठलेही ॲप डाउनलोड करू नये, कुठल्या लिंकवरती क्लिक करू नये. आपण या अशा सर्वांच्या पद्धतीनं जर आपण वागलो तर आपण 100% सायबर सेफ राहू आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचा मानसिक आणि आर्थिक धोका उद्भवणार नाही.